18 सप्टेंबर 2024, मंठा तालुक्यातील केंधळी येथे भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाची सांगता करण्यात आली. या ग्रंथाचे वाचन आयुष्यमान सुधाकर खरात व आयुष्यमान अजितराव कामिटे यांनी केले. 3 महिने वाचन झाल्यानंतर आज या ग्रंथाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाच्या सांगतेच्या वेळी मार्गदर्शक म्हणून प्रसिद्ध निसर्गतज्ञ डॉक्टर किशोर त्रिभुवन यांनी मार्गदर्शन केले. डॉक्टर किशोर त्रिभुवन यांनी बोलताना सांगितले, भगवान गौतम बुद्धाच्या धम्माचं आचरण केल्यानंतर माणूस दुःखातून कशा प्रकारे मुक्त होतो, याविषयी डॉक्टर किशोर त्रिभुवन यांनी सखोल मार्गदर्शन केले. यावेळी केंधळी येथील बौद्ध उपासक आणि उपासिका यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.